हॅलो नमस्कार मंडळी, तर आज आपण उपवासाच्या रताळ्याचे खमंग थालपीठ कसे बनवायचे ते पाहणार आहोत. खूप छान टेस्टी आणि पौष्टिक होतात, बनवायला पण खूप सोपे आहेत. तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर सर्वात आधी इथे मी सात ते आठ छोटे रताळे घेतले आहेत, ते स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे. आता ते कुकरमध्ये शिजवून घ्यायचे. एक तांब्या पाणी ओतून कुकरला दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या. कुकर थंड झाला की मग रताळे सोलून घ्यायचे. साल काढून झाल्यावर आता हे जे रताळे आहेत ते खिसून घ्यायचे. एक छोटी खिसणी घेऊन अशा प्रकारे मी रताळे खिसून घेते. आता हा जो किस आहे तो साईडला ठेवायचा थोडा वेळ. आता इथे मी एक वाटी भिजवलेला शाबू घेतला आहे, त्याच्यामध्ये पाच चमचे भाजलेला शेंगदाण्यांचा कूट टाकायचा, पाच ते सहा मिरच्या आणि एक चमचा जिरे टाकून मिक्सरमधून काढून घ्यायचं आणि हे जे मिश्रण आहे त्यात टाकायचं. चवीपुरतं मीठ आणि थोडी कोथिंबीर टाकून मिक्स करून घ्यायचं आणि जो रताळ्याचा किस होता तो आता आपल्याला याच्यामध्ये ॲड करायचा आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. थोडं पाणी लागलं तर तुम्ही ॲड करू शकता. एक गोळा घ्यायचा आणि नंतर एक पोळपाट घेऊन त्याच्यावर असा प्लास्टिकचा कागद टाकून थोडंसं तेल लावायचं आणि थापून घ्यायचं. नंतर एक तवा घेऊन गरम करायला ठेवायचं. तवा गरम झाला की मग त्याला तेल लावून घ्यायचं आणि हे जे थालपीठ आहे ते टाकून घ्यायचं आणि वरून थोडंसं तेल सोडायचं. नंतर मग थालपीठ एका साईडने चांगलं खरपूस भाजलं तरच मग नंतर आपल्याला दुसऱ्या साईडने पलटून घ्यायचं. तर अशा प्रकारे खूप छान आणि टेस्टी रताळ्याचे थालपीठ बनवून तयार आहेत. तुम्ही पण नक्की करा.